तर नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला जीवन ज्योती संस्थेतर्फे दारू नको दूध घ्या हा उपक्रम राबवण्यात आला. 31च्या दिवशी अनेक तरुण मद्यप्राशन करतात आणि आपल्या आयुष्याशी खेळतात. त्या पार्श्वभूमीवर जीवन ज्योती केंद्राचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर बाळासाहेब कुमावत यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. मद्यप्राशनामुळे होणाऱ्या शारीरिक त्रासावर देखील त्यांनी उपस्थितांना संबोधित केलं. कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून शाकाहार प्रणेते रतनलाल सी बाफना, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर प्रतापसिंग मारवल, दर्जी फाउंडेशनचे गोपाल दर्जी, समाजसेवक गनी मेनमन, डॉक्टर हरीश बारी, मुकुंद गोसावी आदींसह मोठ्या संख्येने नागरिकांची उपस्थिती होती.
आपल्या नवीन वर्षाच्या पूर्वसंध्येला जे पारंपरिक कार्य जे मुलं करत असतात, तरुण पिढी करत असते की दारू, नॉनव्हेज किंवा इतर काही कार्यक्रम जे असतात ते कार्यक्रम, परंतु आपण समाजात काहीतरी वेगळं केलं पाहिजे म्हणून जीवनज्योती व्यसनमुक्ती केंद्रातर्फे आपल्या या रिंगरोड परिसरात जे केंद्र सुरू केलेलं आहे निवासी, या केंद्राच्या तर्फे की लोकांना नवीन वर्षाचा संकल्प आपण केलेला आहे, नववर्ष नवसंकल्प, की आपण व्यसनमुक्त राहिलं पाहिजे, दारूमुक्त राहिलं पाहिजे आणि इतरांना सुद्धा दारूमुक्त केलं पाहिजे. म्हणून दारू काय पिता दूध प्या हा एक नवीन कार्यक्रमाचं आयोजन इंदिराई फाउंडेशनचे पियुष नरेंद्र अण्णा पाटील, त्याचप्रमाणे दर्जी फाउंडेशनचे विजय दर्जी सर, आणखी जे विविध सामाजिक काम करतात त्या सामाजिक संस्थांच्या मदतीने हा विशेष कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
लोक 31 डिसेंबरच्या रोजी दारू पिऊन नॉनव्हेज वगैरे खाऊन पूर्ण शरीराची हानी करतात. याची जनजागृती करण्यासाठी आमच्या संस्थेमार्फत हा कार्यक्रम राबवला गेलेला होता. बऱ्याचशा लोकांनी या कार्यक्रमात सहभाग घेतला असून सर्वांनी आजपासून व्यसनमुक्त राहा असे आव्हान डॉक्टर बाळासाहेब कुमावत यांनी केले.